लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
शहराच्या स्वच्छतेसाठी केवळ प्रशासन नव्हे तर प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेत भव्य स्वच्छता अभियान संपन्न. दीपावलीपूर्वी शहर स्वच्छ करण्याचे जनसेवा फाउंडेशनचे आवाहन. जनसेवा फाउंडेशन व विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने 12 ऑक्टोबर रोजी शहरात भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात आले. आगामी दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर शहर स्वच्छ, सुंदर आणि कचरामुक्त ठेवण्याचा संकल्प या उपक्रमाद्वारे करण्यात आला. या अभियानात स्वयंसेवकांनी रस्त्याच्या कडेला पडलेला कचरा, प्लास्टिक व इतर कचऱ्याचे ढिगारे हटवून परिसर स्वच्छ केला. नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध फलक, घोषवाक्य आणि जनजागृती रॅलीचे आयोजनही करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक सोनावणे म्हणाले, दीपावलीच्या अगोदर शहरातील सर्व रस्त्यांच्या कडेला पडलेले कचऱ्याचे ढीग तात्काळ हटविण्यात आले, अन्यथा आम्ही संबंधित कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन करण्यास बाध्य होऊ. आपल्या परिसरातील कचरा वेळोवेळी टाकून स्वच्छता राखल्यासच आपण स्वच्छ आणि निरोगी शहर घडवू शकतो. या उपक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तिसगाव चौफुली ते NRB company या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असून रहिवाशांनी कचरा ओढून त्यांचा रहिवाशी भागात येतो, तसेच मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली असते. त्यामुळे लहान मुले, वयोवृद्धांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला. खिडकी उघडताच प्रचंड वास येतो, जेवणही गळ्याखाली जात नाही. या त्रासापासून मुक्त करावे अशी मागणी नागरिकांनी केली. प्रशासन नुसते बघण्यापुरते राहिले आहे की काय, की कारवाई करा, अन्यथा लवकरच तुमच्या धान्यात कचरा टाकण्यात येईल, असे प्राध्यापक सोनवणे यांनी सांगितले.
सेवा फाउंडेशनचे सभासद आहे. महिलांनी, मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे. महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळीजवळ देऊन देतात जाता येता सर्व्हिसला आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं. तर झालं काय, कचरा गाडी येते, कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो, पण तो अर्ध्या महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे. त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे. वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही आणि आपल्या घरातला कचरा गाडीत, कचरा गाडीत टाकला पाहिजे. जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही. कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल. प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे, कारण की मुलं आजारी पडतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत. जर काही झालं समजा तर आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल. प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे. जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू.
मॅडम, इथं पाहायला मिळत आहे, तुम्ही कचऱ्याचं तर सांगताय, परंतु इथे कचरा कुंड्या नाहीत, संकलनाची व्यवस्था नाही यांची.
हा, कचरा कुंड्या पण नाहीये. प्रशासनाने ते कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर 2 दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे, नाही तर कचरा गाडी येतच नाही आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केले तर मग इथं सर्वजण
सुंदर एरिया पाहिजे, जे जे चौक आहे हे स्वच्छ झालेले पाहिजे, स्वच्छ दिसले पाहिजे, चांगले चांगले फलक त्या ठिकाणी लागले पाहिजे.
लाईट्स लागले पाहिजे. लाईटमध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणचे सगळे लाईट्स बंद आहे. पूर्ण लाईट्सचा एक प्रकारचाही या ठिकाणी अभाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कचरा जर साफ झाला नाही तर या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की आता तुम्ही लवकरात लवकर या 8 दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदर हा कचरा साफ करावा. जर हा कचरा साफ झाला नाही ती स्थानिक जे लोक आहे, स्थानिक जी जन समुदाय आहे, हा तुमच्यावर आक्रोश करेल आणि उद्या जर असं कदाचित असं होऊ शकतं की सगळा कचरा तुमच्या दालनात येऊ शकतो आणि तो दिवाळीच्या अगोदर आपण तो साफ करावा एवढी आज शासनाला विनंती करतो, या स्थानिक प्रशासनाला विनंती करतो की हा लवकरात लवकर तो कचरा साफ करून घ्यावा. धन्यवाद.
Okay okay.
या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान आज बजाजनगर परिसरातील सर्व मंदिरामध्ये राबविल्या जात आहे. यासाठी जरूर झेप अकॅडमीचे शेकडो विद्यार्थी आज या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आज संपूर्ण मंदिरं ज्या पद्धतीनं आज दसऱ्याच्या निमित्तानं सर्व घर, प्रत्येकाचं घर स्वच्छ झालेलं आहे, त्या पद्धतीने आज सगळे मंदिरं खऱ्या अर्थानं स्वच्छ झालेले आहेत. परंतु या भागातल्या या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सर्वजण फिरत असताना, एक कार्यकर्ते म्हणून आम्ही स्वच्छता मोहीममध्ये सहभागी होत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे की या बजाजनगरमध्ये प्रचंड असं कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो कचरा मात्र रस्त्यावर जे फेकल्या गेलेला आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं इथल्या प्रशासन उचलत नाही आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी एक त्या प्रशासनाला जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला की आम्ही एका दिवसामध्ये जर एवढे मंदिरं स्वच्छ करू शकतो आणि हा परिसर स्वच्छ करू शकतो, तर प्रशासनाकडे एवढ्या सगळ्या यंत्रणा असताना सुद्धा ते का करत नाहीत, हा आज आमच्यासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे. हाच प्रश्न बजाजनगरच्या संपूर्ण जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि दिवाळीसारख्या एवढ्या हिंदूंच्या मोठ्या सणाच्या निमित्तानं जर आपण ही स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली नाही आणि हा कचरा जर साफ केला नाही तर इथं रोगराई प्रचंड प्रमाणात जी पसरत आहे त्याचे दुष्परिणाम इथल्या जनतेवर होतील आणि इथली जनता इथल्या प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. माझी या ठिकाणी प्राध्यापक संजय सांबाळकर आणि या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं विनंती करतो की प्रशासनाने दिवाळीच्या आत या ठिकाणी हे कचऱ्याची विल्हेवाट लावून हा परिसर स्वच्छ करून द्यावा, ही विनंती या ठिकाणी मी करतोय.
भारत माता की.